उन्हाळ्याच्या गरमीत थंडगारपणा अनुभवायचा आहे तर चला मग माझ्यासोबत विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यातील मूल मारोडा येथे. सोमनाथ हे ठिकाण चंद्रपूरवरून 50 किलोमीटर तर मूलवरून 9 किलोमीटर आहे. मंदिराच्या दिशेने जाताना उजव्या बाजूस नंदीची मोठी आणि सुंदर मूर्ती लक्ष वेधून घेते. नंदीच्या मुखासमोर नीळकंठ शिवशंकराची 15 फूट उंच मूर्ती ध्यानस्थ अवस्थेत दर्शन देते. मंदिराची रचना ही उंच असल्यामुळे दुरूनच मंदिर आपल्याला दिसून येते. तत्पूर्वी पायऱ्यांच्या खाली अखंड वाहणारे नितळ स्वच्छ बाराही महिने वाहणारे पाणी वाहत असते. पायऱ्यावरून मंदिराच्या दिशेने चालताना मंदिरात नव वर वधू दर्शनासाठी आलेले दिसले. मंदिर फार पुरातन आहे. या लहानशा मंदिराच्या बाजूला भक्तांना थांबण्याची व्यवस्था केलेली आहे. मंदिराचा परिसर अगदी नयनरम्य आहे. मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करताना गणेशाची तसेच हनुमान यांच्या मूर्तीचे दर्शन होते. मुख्य गाभाऱ्यात शिवलिंग तसेच शिवशंकराची मूर्ती याचेही दर्शन होतात. मंदिराच्या पुढील बाजूस उंच उंच झाडे आकाशाच्या दिशेने झेपावलेली आहेत. त्याचबरोबर उंचच उंच वेलीही त्या झाडांवरून खाली लोंबताना दिसतील. एवढ्या उंच वाढलेल्या वेलींमुळे मंदिराच्या परिसरात त्याच्या सौंदर्यात अजूनच भर आलेली आहे. विदर्भातील अशा तप्त आणि रगरगत्या उन्हातही अखंड वाहणारा झरा दिसून येतो. त्याच्याजवळ जाण्यासाठी लोखंडी पुलाची व्यवस्था केलेली आहे. येथून या छोट्याशा धबधब्याचे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. या धबधब्याच्या आजूबाजूस मोठमोठी झाडे असल्याने येथे नेहमी सावली असते. त्यामुळे पाणी अगदी थंडगार असते. उन्हाळ्यात शाळांना सुट्टी असल्यामुळे मुले येथे मनसोक्त खेळतात.
यात आपल्याला बाहेर पडलेले ऊन आणि धबधब्याजवळील वातावरण निरखून पाहता येईल. येथे फोटो काढून बाहेर मुख्य रस्त्याला लागलो तोच सोमनाथ सफारी गेट दिसले. गेटच्या समोरच जंगल सफारीसाठी जिप्सीही दिसून आल्या, परंतु मला आत जाता आले नाही, कारण जंगल सफारीसाठी ऑनलाईन बुकिंग करावी लागते आणि दिलेल्या वेळेच्या स्लॉटमध्येच सफारी करावी लागते. मित्रांनो, येथे जर तुम्हाला सफारी करायची असेल तर ऑनलाईन बुकिंग करूनच या. येथेही मेन गेटवर फोटो काढून मूलच्या दिशेने 2च मिनिटाच्या अंतरावर कृषी तंत्र विद्यालयाची इमारत दिसून येते. अशा प्रकारे आज संपूर्ण सोमनाथ याचे दर्शन झालेले आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.